स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, काश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स यांनी रचला इतिहास, अंतराळात तिसऱ्यांदा यशस्वी गरुड भरारी. सुनीता विल्यम्स यांच्यासाठी हे उड्डाण त्यांच्या कारकिर्दीतील आणखी एक मैलाचा दगड ठरला आहे. यापूर्वी सुनीता विल्यम्स यांनी दोन हजार सहा, दोन हजार सात आणि दोन हजार बारामध्ये आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरील मोहिमेदरम्यान सर्वाधिक स्पेसवॉक सेवन आणि स्पेसवॉक टाइम पन्नास तास चाळीस मिनिटे करण्याचा विक्रम रचला होता. भारतीय वंशाच्या अंतराळवीर यांच्या नावावर आणखी एक विक्रम रचला गेला आहे. सुनीता विल्यम्स यांनी बुधवारी पाच जून अंतराळात तिसऱ्यांदा यशस्वी उड्डाण केलं. अंतराळात चाचणी मोहिमेवर नवीन अंतराळयान उडवणाऱ्या सुनीता विल्यम्स या पहिल्या महिला ठरल्या आहेत. अठ्ठावन्न वर्षाच्या सुनीता विल्यम्स यांनी पाच जून रोजी फ्लोरिडा येथील केप कॅनव्हरल येथून नासाचे अंतराळवीर बॅरी बुच विल्मोर यांच्यासोबत बोईंगच्या स्टारलाइनर कॅप्सूलमधून उड्डाण केले. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणाऱ्या पहिला सदस्य म्हणून त्यांनी नवा इतिहास रचला आहे. बोईंग क्रू फ्लाईट टेस्ट नावाचे हे मशीन नासाच्या कमर्शियल क्रू प्रोग्रामच्या रूपात सुरू करण्यात आले होते. इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर नियमित क्रू फ्लाईटसाठी स्टारलाइनर प्रमाणित करण्याच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. जर हे मिशन यशस्वी ठरले तर अंतराळवीरांना कक्षेतील लॅबमध्ये घेऊन जाणे आणि तेथून आणणारे स्टारलाइनर हे स्पेस एक्सच्या क्रू ड्रॅगननंतरचे दुसरे खासगी अवकाशयान ठरेल. सुनीता विल्यम्स यांच्यासाठी हे उड्डाण त्यांच्या कारकिर्दीतील आणखी एक मैलाचा दगड ठरला आहे. यापूर्वी सुनीता विल्यम्स यांनी दोन हजार सहा, दोन हजार सात आणि दोन हजार बारामध्ये आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरील मोहिमेदरम्यान सर्वाधिक स्पेसवॉक सात आणि स्पेसवॉक टाइम पन्नास तास चाळीस मिनिटे करण्याचा विक्रम रचला होता. उड्डाण केल्यानंतर स्टारलाइनर कॅप्सूल हे सुमारे सव्वीस तासानंतर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाशी डॉक करण्याचा प्रयत्न करेल, ज्यामध्ये सुनीता विल्यम्स, विल्मोर आणि ऑर्बिटिंग आउटपोस्टिंगसाठी पाचशे पाऊंडांपेक्षा अधिक कार्गो असतील. नासाच्या सांगण्यानुसार सर्व काही ठीक असेल तर स्टारलाइनर हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर उतरेल. त्यानंतर सुनीता विल्यम्स आणि सहकारी बुच विल्मोर हे दोन्ही अंतराळवीर सुमारे एक आठवडा अंतराळात थांबतील. तिथेही ते त्यांचं अभियान सुरू ठेवतील. स्टारलाइनर आणि त्यांच्या उपप्रणालीची चाचणी या काळात घेण्यात येईल. दोन हजार बारा साली आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या प्रवासादरम्यान अंतराळाचा ट्रायलथॉन पूर्ण करणाऱ्या सुनीता विल्यम्स या पहिल्या व्यक्ती ठरल्या.
यू एस नेव्हल अकादमीमध्ये प्रशिक्षण घेतल्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशी साली त्या यू एस नेव्हीमध्ये सामील झाल्या. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली नासाद्वारे सुनीता यांची अंतराळवीर म्हणून निवड करण्यात आली होती. त्यानंतर दोन हजार सहा साली मिशन चौदा पंधरामध्ये आणि दोन हजार बारा साली त्या अंतराळ मोहिमांमध्ये सुनीता विल्यम्स यांचा महत्त्वाचा सहभाग होता.